नमस्कार आणि माझं नाव सिद्धेश्वर. माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मोस्ट welcome आहे. आज माझ्या बायकोचे आजोबा आहेत, ते बी एम सीमध्ये कामाला होते. त्यांचा आज रिटायरमेंट आहे, तर तेच आज त्यांची पार्टी आहे. तर आम्ही तिकडेच जातोय. आता रेडी झालो आहेत, तर निघतोय. आपला गोप्रोची सेटिंग पण झाली आहे. गोप्रोनं पण थोडंसं शूट करणार आहे मोटो ब्लॉगिंग. तर चला निघूया आता. इथं आग लागलेली ना, हा त्या गाड्या कमी आल्या आता. ते आतमध्ये आग लागलेली, हे इथं आग लागलेली इथं त्या गल्लीत. फायनली पोहोचतो आम्ही सगळे. आता इथं प्रोग्राम चालू आहे, बसले सगळे, गाण्या पण चालू आहेत.
के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यार भी तेरे गीत गाती है। तुम सोचोगी क्यों इतना, मैं तुमसे प्यार कर।
इकडं मस्त यांनी फटाक्याचे लढ लावतायत इथं. आतमध्ये गाणे चालू आहेत मस्त. हे तिघ जणांचं रिटायरमेंट आहे, तिघ जण रिटायर होतात. अरे बी एम डब्ल्यू मध्ये एंट्री घेणार आहेत, काढतायत बी एम डब्ल्यू. हे पूर्ण विकायसाठीच गाड्या आहेत. किती सपोर्ट करतात म्हणजे माणसं आजच्या दिवशी. आता एंट्री होणार आहे, आता एंट्री होणार आहे.
पूर्ण गर्दी.
हार नहीं मुझे हार. अरे यार, अच्छा बुके लो लो, बुके लो लो, वहां से यहीं दे दो. अरे बुके इधर दो, वापस दो ना वो. ला दो थांबा भाई, थांबा. एक मिनट, उतरो मत, उतरो मत, थांबा. बुके लेकर आ, बुके. हाँ, बुके बुके लेकर आएंगे तीनों को, तीन बुके. मिथुन चक्रवर्ती. हाँ, राजत करना, राजत करना, राजत करना. थांबा थांबा. हाँ, ऐसा लेके चलो, सीधा सीधा अंदर चलो, सीधा लेके चलो.
ये रोना मत, रोना मत, ये रोना मत.
आलेला आहे आणि या कार्यक्रमाला तिन्ही सत्कार मूर्तीच्या सत्कार मूर्ती ज्या आहेत, त्यांचे नातेवाईक, त्यांच्या फॅमिली या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील मी या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत करतो आहे. त्याचप्रमाणे रावसाहेब नारायण थोरात यांना विनंती करतो की आपण या विचार मंचावरती आसन ग्रहण करायचं आहे. रावसाहेब थोरात.
यांच्या फॅमिलीमधून मुलगा प्रल्हाद रावसाहेब थोरात, सुनबाई छाया प्रल्हाद थोरात, मुलगा सुभाष रावसाहेब थोरात, सुनबाई मयुरी सुभाष थोरात, मुलगी मंगला परमेश्वर भाले, नातवंडे नितीन, रोशनी, अंजली हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ना सो रसिका Siddheshwar Ranpise आणि नाथ जावई Siddheshwar Ranpise हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या सगळ्यांचे आयोजकांच्या वतीने मी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हे महानगरपालिकेमध्ये चौदा दोन दोन हजार तीन रोजी ते महानगरपालिकेत कामाला लागले आणि महानगरपालिकेत चौदा दोन दोन हजार सहा रोजी ते कायम झाले. चौदा दोन दोन हजार तीन ते सव्वीस एक दोन हजार सव्वीस एकूण तेवीस वर्ष त्यांनी महानगरपालिकेची सेवा केलेली आहे आणि आज एकतीस एक दोन हजार सव्वीस रोजी कार्यालयीन वेळेनंतर ते महानगरपालिकेतून सेवानिवृत्त होत आहेत. कार्यालयीन भाषेत एक दोन दोन हजार सव्वीस रोजी ते महानगरपालिकेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानंतर सिद्धार्थ
आल्यामुळे की सकाळी उठतो काय, चहा पितो की नाही पितो, तोंड धुतो की नाही धुतो, पण पहिलं मशीनच्या भीतीनं तो गाडीचा प्रवास कशा प्रकारे करून या ठिकाणी पोहोचतो आणि त्याची फार मोठी हेळसांड होते. हे कुणाल?
यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
नमस्कार जमलेल्या तमाम कामगारांनो आणि मित्रांनो मित्रांनो, नाथ जावई आहे मी रावसाहेब थोरात यांचा, पण त्यांनी कधी नाथ जावईसारखं समजलं नाही, आपलं मुलासारखं समजतात आणि भरपूर प्रेम दिलं. त्यांनी आमची भरपूर काळजी घेतली. आता ते रिटायर्ड झालेत तर आम्ही त्यांची भरपूर काळजी घेऊ आणि इथून पुढं त्यांना काही पाहिजे ते आम्ही देऊ. ते घरी कधी नसायचे, म्हणजे वेळेवरती काम हे त्यांचं आतापर्यंत एक थांबलेलं होतं. आता त्यांना मी शुभेच्छा देतो इथून पुढं की इथून पुढं आम्ही त्यांची काळजी घेऊ. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. त्यांना विनंती करतो की आपण विचार मंचावरती यायचं आहे.
ते काय जा ना.
मी सन्माननीय या चौकीचे यजमान सन्माननीय पाटील साहेब यांना विनंती करतो की रावसाहेब नारायण थोरात यांचे चिरंजीव प्रल्हाद आणि सुभाष यांनी स्टेजवरती यायचं आहे. आपल्याला आयोजकांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः शॉल आणि फुलगुच्छ देऊन यांचा नंतर रावसाहेब नारायण यांचे चिरंजीव प्रल्हाद आणि सुभाष यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात येतो आहे. सन्माननीय या चौकीचे यजमान पाटील साहेब हे शॉल आणि फुलगुच्छ देऊन त्यांनी स्वागत केलेलं आहे. मी पुन्हा एकदा साहेबांना विनंती करतो की आजचे सत्कार मूर्ती जे आहेत रावसाहेब नारायण थोरात यांना देखील शॉल आणि फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. फोटोग्राफर, मी त्यांच्या मुलांना विनंती करतो की या सुंदर क्षणाचे सुंदर छायाचित्र या ठिकाणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायचे आहेत. या ठिकाणी रावसाहेब नारायण यांचा सत्कार सन्माननीय पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते शॉल फुलगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार होतो आहे. या ठिकाणी सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि एम एल कडून सन्माननीय रावसाहेब नारायण यांना छोटीशी प्रेमाची भेट, गिफ्ट आणि मिठाई देण्यात येत आहे.
हे ब्रदर, कवा चाललास? घे मावरा, घे घे, ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. घे जा, ने चल.
मान्यवरांचे आभार आणि सत्कार मूर्तींना धन्यवाद. या ठिकाणी सन्मानपत्र, सन्मान चिन्ह हे देखील साहेबांच्या शुभ.
नको येऊ बाईना, तुला पावसाळ्यात पाणी लागेल.
निकल, पहली फुर्सत में निकल.
त्याचप्रमाणे त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी जेबीनगरच्या वतीने सन्माननीय आजचे सत्कार मूर्ती सन्माननीय संतोषजी तिमानिया यांच्या वतीने सन्माननीय किशोर शंकर वाघेला, रावसाहेब नारायण थोरात, सिद्धार्थ धोंडू शिर्के यांना फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. ज्याने सत्कार मूर्तींचा शॉल आणि फुलगुच्छ देऊन सन्मान केलेला आहे, ज्यांचा सत्कार के- करून झालेला आहे, अशा कामगारांना, नातेवाईकांना विनंती आहे.
परत एकदा, परत एकदा, परत एकदा. ओके.
ओके ओके, इकडे जेवणाची सोय आहे.
यांनी देखील या ठिकाणी वाघेला यांचा या ठिकाणी शॉल फुलगुच्छ देऊन सन्मान होत आहे.
नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए. नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा ऊंचे ऊंचे पर्वत जब झूमते हैं अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब झूमता है सागर को. ऊंचे ऊंचे पर झूमते हैं अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब झूमता है सागर को. प्यार से कसने को, बाहों में बसने को, दिल मेरा ललचाए, कोई तो आ जाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो.
हे गाणे घेऊन येत आहेत राजेश खन्ना आणि सुमिता.
छुप गए सारे नजारे, कोई क्या बात हो गई. छुप गए सारे नैना से नैना कोई क्या बात हो गई. मिल गए नैना से नैना ओए क्या बात हो गई. दिल ने दिल करा मुलाकात हो गई. दिल ने दिल को अपना तेरे साथ हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई.
आवाज है आती हर ओर से, मैं तो चलूं इस कदर, मच जाए रे होश वाले भी होश आए रे।
हो, आता आम्ही पूर्ण फॅमिली जेवायला बसलो आहेत. असं ॲडजस्टमेंट करतोय. साहेबांच्या टेबलवरती सर आहेत, त्यांच्या टेबलवरती हे पण आले, त्यांनी एक गाणं गायलं मस्त. आता जेवण येणार आहे. इकडं बघ. नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन आहे, अ, भात, चपाती आणि व्हेजवाल्यांसाठी मिक्स व्हेजिटेबल, सॅलड, चपाती आणि भात. कसं आहे?
मस्त जेवण. आता खाऊन बघू कसं लागतं.
सांगा, टेस्ट सांगा लवकर. का पटकन टेस्ट कशी आहे? आता जेवतोय. कसं आहे जेवण, कसं आहे सांगा, सांगा पटकन सांग.
छान आहे.
जेवण कसं आहे, कसं आहे?
मस्त आहे, मस्त, खूप टेस्टी जेवण आहे. तर मी आता व्हेज खातोय, तर मस्त लागतंय मला व्हेज.
ठीक आहे. हो, जेवण आता मस्त आलंय. स्वीटमध्ये पण काहीतरी आहे, खाऊत आपण ते. हम्म. या स्वीटचं नाव सांगा जरा मला, काय येतं, काय नाव आहे या स्वीटचं? त्याला पण नाही माहीत. टेस्ट सांग, छान आहे.
सपनों में सजनी सजनी पे दिल आ गया, ये सजनी पे दिल आ गया.
आपा भाऊ.
एक लंबा सफर, पल भर में थम जाए हम सफर. हर एक राह यम्मा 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 यम्मा, ये खूबसूरत समा.
दुनिया में लोगों ने दिल अपने फिर थामे
सनम, प्यार होता है दीवाना सनम, तुझे देखा तो ये जाना.
Three ninety three ninety तीनशे नव्वद. राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. ओके, फोटो काढा, फोटो काढा. दिवसभर आता आता निघलोय घराकडं, जातोय घरी. प्रोग्राम झाला व्यवस्थित पूर्ण.
हे आमच्या आप्पाचे सत्कार मोठा करून घ्यायचा होता आम्हाला, ते काढायचा एक सगळ्यांचा मोठा करून.
राहू दे. आता हे रिक्षामध्ये बसले, जात आहेत घरी. आम्ही पण निघतोय. हे कसले मधात थांबतात यार बसवाले, त्यांना आकला नाही आल्यांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वाव, किती भारी हो.
एअरपोर्ट आहे ना हे, इकडं आतमध्ये एअरपोर्टला रस्ता जाणार आहे. बाप, गाडी बघ केवढी. माय गॉड. यम्मा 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 यम्मा. फायनली आम्ही घरी आलो आहेत आता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया next time. Take care, bye bye.